अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता मिळणार, महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांची माहिती. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत मंत्रालयात बैठक पार पडली. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाचा निकषानुसार अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता दिला जाणार. अंगणवाडी केंद्रांनी 10 पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये मिळणार. निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये तर 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये मिळणार. 10 निकष पूर्ण केल्यास 2000 रुपये दिले जाणार. याप्रमाणे दर महिना प्रोत्साहन भत्ता मिळणार.
नमस्कार, मी प्रियांका नागणे आपल्या मराठी Yojana Yatra या चॅनलवरती तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक अतिशय महत्त्वाचे अपडेट पाहणार आहोत, कारण महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी माहिती दिली आहे. अंगणवाडी कर्मचाऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. याबाबतीत अपडेट पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. चॅनलवरती नवीन असेल किंवा अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच घ्यायचं आहे. निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत मंत्रालयात बैठक पार पडली आहे व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांनी एकत्रित केलेल्या कामाच्या निकषांनुसार अंगणवाडी केंद्रांचा प्रोत्साहन भत्ता दिला जाणार आहे. त्यामुळे इथे काय आहे की प्रोत्साहन भत्त्याच्या निकषात सुधारण्याबाबत बैठक पार पडली आहे व इथे अतिशय आनंदाची बातमी आहे. त्याबद्दल आपण सविस्तर माहिती पाहणार आहोत. अदिती तटकरे ताईंनी इथे ट्विट करून सुद्धा माहिती दिली आहे. तर आज मंत्रालयातील दालनात राज्यातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आलेले प्रोत्साहन भत्त्याच्या निकषांमध्ये सुधारणा करण्याबाबत बैठक घेतली आहे. त्यावेळी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना दिला जाणारा प्रोत्साहन भत्ता त्यांच्या एकत्रित कामावर आधारित होता, परंतु आता अंगणवाडी केंद्रांकरिता निकष निश्चित करण्यात येतील अशी सुद्धा माहिती सांगण्यात आली आहे. तर अतिशय आनंदाची बातमी आहे इथे व इथे महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी इथे माहिती दिली आहे. अंगणवाडी केंद्रांना प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये तर 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये मिळणार आहे. अंगणवाडी केंद्राने 10 पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये सुद्धा मिळणार आहे. ही सुद्धा माहिती समोर आली आहे. त्यामुळे इथे प्रोत्साहन भत्त्याच्या निकषात सुधारणा करण्याबाबत बैठक झाली आहे. बालकांमधील कुपोषणाचं प्रमाण कमी करण्यासाठी व पूर्वशालेय शिक्षणाच्या दर्जात सुधारणा घडवण्यासाठी एक एकात्मिक बाल विकास सेवांच्या प्रभावी अंमलबजावणीवर भर देण्यात येईल. अंगणवाडी केंद्राचे गुणवत्तापूर्ण मूल्यमापन करून त्यानुसारच प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार आहे. व त्याच बैठकीत पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीदिनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जिल्हास्तरीय पुरस्काराचे वितरण करण्याचा सुद्धा निर्णय घेतला आहे. तर इथे अंगणवाडी सेविका व इथे मदतनीस आहे त्यांच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. प्रोत्साहन भत्त्याच्या निकषात सुधारणा करण्याबाबत बैठक पार पडली आहे. अंगणवाडी केंद्राने 10 पैकी 7 निकष पूर्ण केल्यास 1400 रुपये मिळणार आहे व 8 निकष पूर्ण केल्यास 1600 रुपये व 9 निकष पूर्ण केल्यास 1800 रुपये मिळणार आहे. तर याबाबत अपडेट आली आहे, त्यामुळे नक्कीच या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व अजूनही आपल्या चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे.